आपण आजवर चोरीच्या अनेक घटना पाहिल्या आणि ऐकल्याही असतील, पण ही चोरी ऐकून तुम्ही नक्कीच अवाक व्हाल. कोल्हापुरात चक्क मोबाईल टॉवरच चोरीला गेल्याची घटना घडली आहे. ती सुद्धा एक दोन नव्हे तर तब्बल एकवीस टॉवर चोरीला गेल्याची ही घटना आहे. नेमकं काय घडलंय पाहूयात.
मोबाईल तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग. त्या मोबाईलची रेंज जरा जरी हलली तरी देखील एखादा महत्त्वाचा कॉल किंवा मेसेज चुकून जाईल या भीतीनं आपल्यापैकी अनेक जण काहीसे हवालदिल होतात. पण जर मोबाईलला रेंज देणारं टॉवरच चोरीला गेलं तर? तुम्ही म्हणाल आता हे कसं शक्य आहे? होय, हे असंच घडलंय आणि तेही कोल्हापुरात. चोर कधी आणि कशाची चोरी करेल याचा काही नेम नाही. सोन्या चांदीच्या दागिन्यांपासून ते चक्क कोंबड्यांपर्यंत चोरीच्या घटना आपण पाहिल्यात. इतकंच काय तर अगदी देवळातल्या देवीच्या मूर्तीसुद्धा चोरल्याच्या घटना समोर आल्यात. अशातच कोल्हापुरात चोरट्यांनी थेट मोबाईलचे टॉवर गायब केलेत. तेही एक दोन नव्हे तर तब्बल एकवीस मोबाईल टॉवर kolhapur जिल्ह्यातून चोरीला गेलेत. नुकताच मोबाईल टॉवर चोरणाऱ्या अज्ञात चोरट्यांविरोधात जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय.
आमची टावर कंपनी स्ट्रक्चर उभा करून भाड्याने देते, म्हणजे एअरटेल, जिओ, आयडिया वगैरे ह्या ऑपरेटरना भाड्याने देते. टोटल kolhapur जिल्ह्यामध्ये आमचे साठ ते पासष्ट टावर आहेत. त्यामध्ये आता एकवीसचे आम्ही एफ आय आर दिलेली आहे कोल्हापूरमध्ये, आपले kolhapur पूर्ण पोलीस स्टेशनमध्ये. त्या, त्यामध्ये लक्ष्मीपुरी आहे, शाहूपुरी आहे, जुना राजवाडा आहे, करवीर आहे, नंतर इस्पुर्लीमध्ये आहे, गोकुळ शिरगाव आहे. या अशा ह्या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या म्हणजे जसं एरिया वाईज जसं त्या पद्धतीनं तक्रार आम्ही दिलेली आहे आतापर्यंत.
ग्लोबल टेलिकॉम लिमिटेड कंपनीचे kolhapur जिल्ह्यात जवळपास पासष्ट ते सत्तर मोबाईल टॉवर आहेत. त्यातील अनेक टॉवर वापरात नव्हते. त्या बंद असलेल्या टॉवरमधून एकामागून एक असे तब्बल एकवीस टॉवर चोरट्यांनी पळवलेत. हे मोबाईल टॉवर गायब झाले तेव्हा संबंधित कंपनीने अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा देखील दाखल केला. त्यात आता kolhapur शहरातल्या देवकर पानंद आणि मंगळवार पेठेतील टॉवर चोरीला गेल्याचं समोर येताच कंपनीच्या अधिकाऱ्यांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे.
ग्लोबल टेलिकॉम लिमिटेड कंपनीचं कोल्हापुरात जिल kolhapur जिल्ह्यात जवळपास पासष्ट ते सत्तर इतके टॉवर आहेत आणि त्यापैकी जवळपास एकवीस टॉवर आता चोरीला गेल्याची घटना घडलेली आहे. खरं तर मंगळवार पेठ आणि देवकर पानंद या ठिकाणी दोन दिवसांपूर्वीच टॉवर चोरीला गेल्याची घटना जी आहे ती घडली आणि या संदर्भातला गुन्हा देखील आता जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. खरं तर अशाच पद्धतीचे जवळपास पंधरा ते सोळा गुन्हे जिल्ह्यातल्या विविध पोलीस ठाण्यांमध्ये देखील दाखल झालेले आहेत. त्यामुळं या टॉवरची किंमत आता जवळपास कोट्यावधींच्या घरात असल्याचं देखील बोललं जातंय. शिवाय अशा पद्धतीची तक्रार यापूर्वी देखील आता दाखल झाल्याची घटना घडलेली आहे.
मोबाईल चोरीच्या घटना आपण अनेकदा ऐकतो. कुणी कल्पना देखील केली नसेल की चोरटे थेट मोबाईल टॉवरवरच हात साफ करतील. पण कोल्हापुरात समोर आलेल्या चोरीनं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिलाय. टॉवरमध्ये वापरण्यात येणारं मेटल आणि इलेक्ट्रॉनिक साहित्य चोरट्यांनी लंपास केलाय. लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे एक गुन्हा दाखल, करवीर पोलीस ठाणे चार गुन्हे दाखल, जुना राजवाडा पोलीस ठाणे तीन गुन्हे दाखल, इस्पुर्ली पोलीस ठाणे दोन गुन्हे दाखल, गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे दोन, कागल पोलीस ठाणे एक, कोडोली एक, पन्हाळा तीन ते चार गुन्हे दाखल, गगनबावडा आणि करवीर पोलीस ठाण्यात प्रत्येकी एका गुन्ह्याची नोंद करण्यात येते. हे मोबाईल टॉवर उंच असल्यामुळे सहज नजरेस पडतात, पण आवश्यकतेनुसार त्याची वेगवेगळी बांधणी करावी लागते. आर टी टी म्हणजे इमारतींवर उभारलेले टॉवर अठरा मीटर एकवीस मीटर उंचीचे असतात. जी बी टी म्हणजेच जमिनीपासून उभारलेले टॉवर, त्याची उंची पन्नास मीटर ते साठ मीटर इतकी असते. कोल्हापुरात मागच्या वर्षभरात दरोडा, घरफोडी, किरकोळ चोरी असे एकूण अडीच हजारहून अधिक गुन्हे घडलेत. या गुन्हेगारांवर कायद्याची जरब बसवण्याचं आणि चोरीच्या घटना रोखण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहेच. आता त्यात मोबाईल टॉवरच्या चोरीच्या घटनांची भर पडली आहे. त्यामुळे पोलिसांची डोकेदुखी आणखीनच वाढली आहे. कोल्हापुरातून शेखर पाटीलसह रशीद इनामदार, pudhari news.